तर ही बटाटे अशी मी चिरून, तर त्याच्या मागची गंमत आहे एक, ती सांगणार आहे तुम्हाला मी. तर रुद्रचा डब्बा तर आवरून घेतले, त्याला साखर आणि तूप चपाती आवडते, तर मग तसं करून दिलं आणि गाजरचा हलवा दिलाय थोडासा.
बडे. मला म्हणाय बडे. मला म्हणाय बडे नाही. बडे.
बडे म्हणजे?
टमाटर टमाटर बडे मजा.
आहा, टमाटर
बडे बडे मजा.
टमाटर बडे मजा. तर रुद्राचं आता चाललंय आवरायचं, स्कूलमध्ये जायचं आहे, ठीक आहे ना? रुद्र आता कसं थंडी आहे ना, त्यामुळे नको वाटत त्याला जायला. हे नाही. Good morning. Hi, good morning. हां, डोळ्यात आलंय रुद्र. उठ उठ, चल, फोन येईल. रुद्राची तयारी स्कूलमध्ये जायची, कारण का परत लय गडबड होतं.
आणि मला नवीन बॅग घेतली मम्मी.
हो, मी सांगते तू आम्हाला त्या दिवशी सांगितली ती व्हिडिओ.
कधी?
परवा दिवशी. चल, तर आता रुद्राची पण तयारी झाली.
तीच नव्हतं का?
काय?
तीच आहे.
काय?
तर तीच आलेत नव्हतं.
तर आता रुद्राची आवरून घेतलंय, का तर मग रिक्षा आली ना का खूप गडबड होते माझी आवरायची त्याची, त्यामुळे आता रुद्रचं आवरलंय. आणि आता किचनमध्ये तर खूप धिंगाणा आहे, धिंगाणा, कारण का मेन त्याचा पहिला डबा करून घेतलाय आणि आता बाकी सर्व आवरायचं आहे. आवरायचं, आवरायला काय पटापट केलं तर होतं, काय बोलत असते मी. तर आमची गाय आहे, तर तिला पण बघायला जायचं आहे जरा, कारण का जखमा आहेत ना त्याच्या झाल्यात आता थोड्याफार बऱ्या, पण हळद वगैरे लावायची आहे. आणि रुद्रांचं झालं. ए थांब की, फोन नाही आला रुद्र. ए कपडे निघू नको मग बाहेर जाऊन. सरळ चालले बघा रुद्रांचं. लवकर जाऊन बसते तिकडं आणि मग मातीमध्ये बसते चिखलात त्या खेळत, आणि मग तसंच परत त्याला स्कूलमध्ये जायला लागते. आज थोडं उशीरच झालं मला उठायला, त्यामुळे काय झालं तर कामं पण खूप पेंडिंग पडली. मग पटकन रुद्रचा डबा तयार केला आणि त्याच्यानंतर मग बाकी सर्वांच्यासाठी पण चपाती वगैरे करून घेतली. तर आज करणार आहे टॅमॅटोची चटणी. तर मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवले बटाटे शिजवलेली. तर काय आज मी करणार होती बटाट्याची भजी, पण काय झालं भाजीलाच काही नव्हतं, तर मग काय डोकं मग चालवायचं. तर मग ते पूर्ण आहे ना काप गोल चिरले होते, ते मग उभे चिरून घेतले आणि त्याची मग आज भाजी करणार आहे बटाट्याची. तर आता सर्वांसाठी पटापट चपातीसुद्धा करून घेणार आहे, कारण का स्वयंपाक बनवताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भाजी भात आहे ना, लवकर होऊन जातं, पण हे चपाती भाकरी वगैरे आपण बोलतो ना, तर ते बोलतात ना त्यात हा जरा रिस्की काम आहे, तो झाला म्हणजे बाकीची सर्व कामं झाली जेवणाच्या बाबतीत. आणि घरातले कपडे धुवून झाले की बाकीची कामं काय आपोआप होतात. अशा काही गोष्टी असतात आणि सर्वांना ह्या पटतसुद्धा असणार आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये ना काही आनंदाच्या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, याच्यासाठी व्लॉग पूर्ण बघा. आणि काही सॅड पण गोष्टी आहेत, पण क्वचित ती स्वामींची इच्छा असणार आहे की माझ्या हातून त्या गोष्टी घडाव्या म्हणून. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसून येणार आहेत. तर प्लीज सर्वांनी हा ब्लॉग आजचा पूर्ण बघा आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की सपोर्टसुद्धा करा. शॉर्ट व्हिडिओ पण मी आता टाकते रोज रेग्युलर. तर खूप धन्यवाद बरं का, खूप खूप मनापासून सर्वांचं धन्यवाद. आणि खूप छान कमेंटसुद्धा सर्वांच्या येतात आणि व्लॉगच्या बाबतीत पण आता मस्त ग्रोथ झालेली आहे व्लॉगच्या बाबतीत पण. तर अशीच मी पण प्रयत्न करणार आहे नवनवीन व्लॉग तुमच्यापर्यंत अपलोड म्हणजे शेअर करण्याची. जे काही माझं रेग्युलर रुटीन वगैरे असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, सर्व काही टिप्स. तर आता भांडी सर्व काढून घेतली. तर या बेसिंगमध्ये तुम्हाला वाटत असेल खूप थोडीच भांडी आहेत गं, तर नाही बरं का, पूर्ण बेसिंग आहे ना तो फुल भरला आहे. मलाच माहीत नव्हतं की एवढी भांडी आहेत ती. तर जशी जशी मी ती भांडी काढली ना त्यातून, तेव्हा मला समजलं अरे बापरे किती भांडी आहेत. तर आज काय मी अशी थोडी थोडी धूत बसली नाही, कारण का उशीर ऑलरेडी झालं होतं, त्यामुळे मग होईल तसं काम उरकलं. तर चपाती, भात, खीर वगैरे सर्व करून घेतली आणि त्याच्यानंतर मग भांडी आहेत ती पण मला आता पटकन आवरून घ्यायची आणि त्याच्यानंतर शेवटी भाजी बनवायची. तर याच्यासाठी मी कशा पद्धतीने भाजी वगैरे बनवणार आहे तर हे पूर्ण बघा ब्लॉग. आणि अगदी सोप्या पद्धतीत आपल्या घरात असेल नसेल आहे त्या पदार्थात सुद्धा आपण बनवू शकतो एखादी भाजी वगैरे इमर्जन्सी असेल तर.
बाकीचं आवरून झालेलं आहे, भाजी करायची आहे आणि भाजीची फजिती अशी झाली. तर मी करणार होते बटाट्याची भजी. तर याच्यासाठी बटाटे मस्तपैकी गोल चिरून ठेवली होती, पण त्याच्यानंतर लक्षात आलं की भाजीला संपलं होतं आणि यांना सांगायचं पण राहिलं होतं. तर मला ठीक आहे, मग आता भाजी तर केली पाहिजे, कारण का आता ऑलरेडी 10 वाजून गेले, जेवणाचा टायमिंग झालं आहे. चपात्या वगैरे केल्या, चपात्या केल्या, त्याच्यानंतर मग लक्षात आलं नाही बोलू, चपातीसोबत खीर केली. तर बघू शकते ती खीर पण बनवते, शेवाळीची खीर. तर खीर पण बनवली आणि त्याच्यानंतर मग आता भाजी काय बनवायची, तर ती गोल बटाटे कापली होती ना मी, ती त्यांना परत मग उभी चिरलेत आणि त्याच्यानंतर टॅमॅटो चिरलेत आणि आता टॅमॅटोची चटणी बनवणार आहे. तर रेसिपी नक्की बघा, तुम्हाला आवडेल आणि खूप छान होतं भाजी. तर कंटिन्यू करा ब्लॉग. कढईची गोष्ट, ज्यावेळेस मी हॉस्टेलला होती ना, पण मला हेच आवडतं कढई. <laughs> तुम्ही बोलत असाल की कढई खराब झाली तरी कुठे खराब म्हणजे तुटले फुटले नाही, त्यामुळे मी यूज करते. आणि मला घ्यायची आहे ह्या मापाचीच कढई घ्यायची आहे छोटीशी. तर कसं जायलाच झाले ना मार्केटला, तर गेल्यानंतर म्हणजे घ्यायचे आहेत वस्तू मला, तांब्याची बोलतात भांडी घ्यायची आहेत देवासाठी म्हणजे ते. तर मग आता जाऊन बघायचं, तांबा का पित्तल बोलतात मला पण लक्षात येत नाही, आणि घ्यायची आहे मला कढई, स्टीलची घ्यायची आहे कढई. तर बघूया आता कधी होते जायला. तर ही कढई आहे ना हॉस्टेलची आहे. तर ज्यावेळेस मी हॉस्टेलला होती ना जॉब करत, तर तिथे म्हणजे ही यूज करायची मी आणि तिथून अजून यूज करते. आणि कढई मस्त आहे एकदम छोटीच्या छोटी, तेवढंच 2 माणसांचं होऊन जातं, 4 माणसांचं होऊन जातं जर सुकी वगैरे भाजी करायची असेल तर. आणि मोठी कढईसुद्धा मी घेतलेली, तर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे ती कढई काचाचं झाकणवाली, तर ती मी कोल्हापूरमधून घेतलेली. तर मला सेट पाहिजे होता तो, नाहीतर तुम्ही लगेच कमेंट कराल अशी कढई का यूज करते, तर नाही, काही अशा आठवणी असतात ना आणि ती भांडी ना अशी यूज करायला पण मस्त वाटतं, बोलतात ना त्या भांड्याची चव असतं ना, तर तसंच काहीतरी या कढई बाबतीत आहे. पण बघूया आता किती दिवस ही कढई मी वापरणार आहे, जोपर्यंत नवीन येत नाही तोपर्यंत ही वापरणार, आणि जमलं तर घेईन नाहीतर मग नाही, कारण काही कढई खट्ट आहे त्यामुळे कशाला उगाच. तर हे पहिलेपासूनचे डाग आहेत त्यामुळे ते आता मी नाही लक्ष देत त्यांच्याकडे. तर चला आता वेळ न घालवता पटकन टॅमॅटो चटणी करूया. आणि तुमच्याकडे पण ताईंनो दादांनो जर भाजीला काही नसेल तर मग नक्की सांगू शकता वहिनींना किंवा ताई तुम्ही नक्की करू शकता भाजी चटणी. तर मी आता काहीच नाही भाजीला, त्यामुळे मी चटणी करणार आहे टॅमॅटोची. तर आता कढई पण तापलेली आहे, तर तेल थोडा तापला पाहिजे, त्याच्यानंतर मग फोडणी मारायची. आणि मी खरडा केला होता तर तो थोडासा राहिला आहे, तर तो पण इथे मी आता यूज करणार आहे. खरडा घेतला आहे, उभा चिरलेला कांदा आणि मिरची एक होती, म्हणजे टॅमॅटो तर घेताना मिरची होती मग ती पण टाकली त्यात. आणि बटाटा आहे ना तो उभा असा चिरलेला, मी सांगितलं तुम्हाला मी गोल चिरला होता भजी करण्यासाठी, पण परत मग लक्षात आल्यावर मग हा बटाटा आहे ना मी उकडून घेतलाय, कारण का लगेच भाजी झाली पाहिजे याच्यासाठी टाईम होता माझ्याकडं, चिरून ठेवलं आणि डायरेक्ट शिजवत ठेवली. इंडक्शन असल्यामुळे कसं बरं पडतं, हे शिजवून घेतलं ना की झटकन म्हणजे होऊन जातं भाजी.
तर भाजी आपली वाफून घेतल्यानंतर आता कोथिंबीर चिरून घेतले मी. तर त्याच्यात आता कोथिंबीर आणि थोडं कूट मी यूज करणार आहे. आणि अशा प्रकारे आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि नक्की ट्राय करा, आवडली तर कमेंटसुद्धा करा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्रत्येक ब्लॉगमध्ये एखादी रेसिपी असतेच आणि अगदी सोप्या पद्धतीत, तर नक्की कमेंट करा.
तर भरडा वगैरे मगाशीच ठेवलेला आहे. ती जखमा झाल्यात ना गाईला, बघायचं बसले ते दारातच. तर ही गाय आहे आमची, काळी गाय. तर आता बरी झाली आहे, कारण का मागं ना पूर्ण अशी हे झाली होती, खराब झाली होती आणि व्हिडिओमध्ये ती दिसले सुद्धा. केक कापला मी, समजलं असेल तुम्हाला. आता गायची माशा बसायला लागल्या ना, तर त्याने सांगितलेलं मला व्यवस्थित लाव म्हणून. झालं. ए थांब ग, ही काय थांबत नाही, तिला आपण लावूया. तिचं कसं चणचणत आहे ना, त्यामुळे लावून देत नाही, तरी पण लावलंय. तरी जखमा बऱ्या झाल्यात बऱ्यापैकी. आणि आमची देशी पाडे.
हे मी ऑनलाईन मागवलं होतं राधा किशनचे फोटो, राधा कृष्णाचे. तर बघू शकता कसली भारी ही भिंत आहे ना, मस्त वाटायला लागली आता. आणि छान वाटतात फोटो पण मस्त आहेत बघा, लांबून बघू शकता, छान वाटते अशी भिंत. रिकामी होती ना भिंत, तर ते त्यात मी आता डेकोरेट केलंय आणि खूप छान फोटो वाटतात.
निघाले खरेदी करायला, लय मोठी खरेदी आहे.
तुमच्या आशीर्वादाने आपल्या दारात एक खरेदी येते नवीन, मस्त मोठा धमाका होणार आहे.
तर कोणती खरेदी आहे? हा,
तर आज ब्लॉग नक्की होईल त्याच्यावरती आणि लवकरच ती आज वस्तू
आणि असाच सपोर्ट आणि आशीर्वाद सर्वांचा राहू द्या आणि आमची प्रगती सुद्धा अशीच चालू राहू.
येईल. तर चाललोय आपण खरेदीला, तर व्हिडिओ नक्की बघा काय खरेदी करतोय. तर तुम्हाला आता माहितीच असेल, टॉवेल अंगावर टाकलाय म्हणल्यावर हा नक्की बैलच खरेदी करायला निघाला असेल. तर
सांगितलंय.
ऑलरेडी सांगितलंच असेल तिने, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
चांगल्या गोष्टी घडायला लागल्यात, कसं वाटतंय?
मोठा धमाका आहे, मोठा धमाका, चर्चा होणार तर 100%. बघूया आता, चला.
नमस्कार. आणि काय झाले माहिती आहे का, मूर्ती ज्यावेळेस मला दिली होती ना स्वामींची, तर व्यवस्थित होती आणि घरी आणताना थोडी डॅमेज झाली. तर मलाच काही कळलं नाही काय करू, म्हणजे व्यवस्थित आता मी माझ्या परीने व्यवस्थित केलं आहे. कारण कशी मातीची मूर्ती असल्यामुळे ना ते जरा असं म्हणजे तिचं कलर आहे ना ते असं गेल्यासारखं झालं आहे. आणि थोडं मानाच्या इथं आहे ना स्वामींच्या, ते थोडं अशी म्हणजे पूर्ण क्रॅश गेल्यासारखं असं झालेलं. तर मग आता मी लावलं आहे व्यवस्थित, आता बघूया कशी काय मूर्ती होते. तर मला ते आता केलं आहे मी कलर वगैरे असं व्यवस्थित लावलं आहे खरं. तर बघूया काय होते आता मूर्ती, दाखवते तुम्हाला मूर्तीचं काय झालं ते. तर ही मूर्ती आहे स्वामींची. तर मी केलं आहे तिला हे इथे आहे ना जरा तिथे असं मानाच्या जवळ ना क्रॅश झालं होतं. तर मग आता मी त्याला कलर पण पूर्ण ना असा मातीचा ते होता, त्यामुळे ते गेलं होतं. त्यामुळे मी आता परत त्याला लावलं आहे कलर. तर बघूया कसं म्हणजे असं पूर्ण इथून ना असं हे झालं होतं, तर व्यवस्थित जमलंय नाही मला. तर असं झालं स्वामींच्या मूर्तीसोबत. आणि कलर लावले म्हणजे कलर नाही लावले मी, हेच लावले, अष्टगंधच लावले, कारण का माझ्याकडे कलर पण नव्हता, त्यामुळे पूर्ण अष्टगंधच लावले मी. लय वाईट वाटतंय खूप, कारण का गिफ्ट दिलं होतं मला. ठीक आहे, पण इथं ना मी अशी माल असते ना ती घालणार आहे, म्हणजे इथलं पूर्ण असं पॅक होऊन जाईल. आणि हे आहेत ना पूर्ण असं चिन्ह आहे ना ते पूर्ण असं खरचटल्यासारखं झालं होतं, असं पूर्ण आतलं जे सिमेंट आहे ना ते दिसत होतं. तर मान वगैरे मी अशी व्यवस्थित लावले, तर बघूया माळ आणायची आणि व्यवस्थित परत काच पॅक करून ठेवायचे. तर इथे लावते आता परत जिथं राहिले शिल्लक तिथं. ठीक आहे, आहे व्यवस्थित दिसते, एकदम व्यवस्थित. तिथे तुम्हाला व्यवस्थित अशी दिसत नसेल पण आहे व्यवस्थित. पण मान आहे ना ती थोडी हे झाली होती, म्हणजे पूर्ण क्रॅश केली होती. तर मग ती अशी मी हे केलं सिमेंटने.
चला तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि छान आवडला असला तुम्हाला ब्लॉग तर नक्की सर्वांनी कमेंट करा, जास्तीत जास्त Shwetajeet vlogला सपोर्टसुद्धा करा. भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. खूप म्हणजे खूप वाईट वाटते, खूप म्हणजे खूप, खरंच मनापासून म्हणजे असं हे होतंय. तर घरात तर म्हणजे कलर वगैरे नव्हतं मूर्तीला लावायला, तर स्वामींच्या तर मी अष्टगंधाने लावले. क्वचित असं समजायचं की स्वामींची इच्छा असणार आहे माझ्याकडून, मला तर कलर वगैरे काहीच येत नाही पेंटिंग वगैरे करायला, पण मी कसं बसं ना स्वामींची मूर्तीला असं व्यवस्थित कवर केलंय.